राहता तालुक्यातील गोगलगाव येथे रविवारी दुपारी हृदयद्रावक घटना घडली. सख्या भाऊ बहिणीचा तलावात बुडून मृत्यू झाला. मृतांमध्ये कुमारी दिव्या पोपट चौधरी, वय 8, व तिचा भाऊ शुभम पोपट चौधरी यांचा समावेश आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. गोगलगावच्या पश्चिमेला असलेल्या गोरडे तलावाजवळ चौधरी कुटुंबाचे घर आहे. रविवारी शाळेला सुटी असल्याने दोन्ही मुले घरातच खेळत होती. दुपारच्या सुमारास ती तलावाजवळ गेली, मात्र काही वेळातच ती दोघेही बेपत्ता झाली. शोध घेत असताना तलावाच्या काठी त्यांच्या चप्पल आढळल्या. गावकऱ्यांनी पाण्यात शोध घेतल्यावर दोन्ही मुले बुडाल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांना तात्काळ लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केले. या घटनेची माहिती समजताच गावात हळहळ व्यक्त होत असून चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मयत मुलांचे वडील पोपट मंजाबापू चौधरी हे लोणी येथील प्रवरा फळे भाजीपाला संस्थेत सुरक्षा कर्मचारी आहेत, तर आई प्रवरा रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत आहे. या घटनेमुळे कुटुंबाचे संसाराचे चाकच थांबले असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी गोगलगावमध्येच दोन भावांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सलग दोन अशा दुर्घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवून तलाव परिसरात जाण्यास मज्जाव करावा, अशी सर्व स्तरांतून सूचना केली जात आहे. सोमवारी सकाळी दोन्ही बालकांवर गोगलगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात वेदना दाटल्या होत्या. गावात सध्या अत्यंत शोकमग्न वातावरण आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.